राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, यामुळे महायुतीवर काही परिणाम होईल असं वाटतं का तुम्हाला?
महायुतीवर सध्या काही परिणाम होत नाही. शेवटी त्यांनी दोघांनी एकत्र यावं की येऊ नये हा दोन ठाकरे बंधूचा निर्णय आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून मी पण ऐकतोय, पण महायुतीवर त्याचा काही परिणाम अजिबात होईल असं मला वाटत नाही.
सध्या महाराष्ट्रामध्ये हिंदी हा विषय त्रिभाषिक सूत्रानुसार सक्तीचा करण्याचा एक प्रयत्न चालू आहे. मग आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नेमकी भूमिका काय आहे?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका म्हणण्यापेक्षा माझं वैयक्तिक मत असं आहे की अनेक मान्यवर नेत्यांनी देखील त्याचा खुलासा केला, त्याची भूमिका केली आणि हिंदी ही अवगत होणारी भाषा आहे. मला असं वाटतं की गरजेचे आहे. मातृभाषेला आपण प्रथम दर्जा दिला पाहिजे. पण आपण एकंदरीत जर प्रॅक्टिकलमध्ये गेलो तर कुठल्या देशामध्ये, कुठल्या राज्यामध्ये कुठल्या भाषेला महत्व आहे. केवळ आपली भाषा आपल्याला येऊन चालणार नाही, तर इतर भाषेचं ज्ञान आपल्याला असलं पाहिजे. त्याच्यामुळे हिंदी या विषयाला विरोध कोणी करू नये असं वैयक्तिक माझं मत
साहेब, इतर राज्यामध्ये त्या भाषेला म्हणजे महत्व दिल्या जाते हिंदीला, आपल्या महाराष्ट्रातच सक्ती का आहे?
आहे. आणि सक्ती कुठे?
इतर राज्यात सक्ती का नाही?
महाराष्ट्रामध्ये सुद्धा सक्ती नाही. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे की हिंदी सगळ्याला आली पाहिजे, म्हणून हिंदीचा विषय त्यांनी सर्वांच्या समोर ठेवला.
पहिली ते चौ म्हणजे पहिलीपासून तिसरी भाषा हिंदी ही देण्याचं शासनाचं धोरण आहे. तशा पद्धतीचं शासनाच्या वतीने सांगण्यात आलं होतं. परंतु विरोधी पक्षामध्ये जे काही इतर पक्ष आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा पाचवीपासून हिंदी असावी, कारण का त्यांचा जे बुद्ध्यांक असतो मराठीमधले काही शब्द.
नाही, एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस विद्यार्थ्यांच्या याच्यावर काही परिणाम होऊ नये, कारण वय या सगळ्या गोष्टी बघून असं काही चर्चा होत असेल तर सरकार त्याच्यावर विचार निश्चित करेल. पण हिंदी हा विषय तिसरा विषय म्हणून त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे असं माझं मत.